ओम नमः शिवाय. ज्या माझ्या जननीच्या उदरात शिव भक्तीची गोडी मला लागली, त्या माझ्या शिव शंकराची पाद्यपूजा करण्यासाठी, होय, शिव शंकराच्या लिंगाचं पूजन आम्ही केलं आणि नभो मंडळात वावरणारे आमचे पिता म्हणजे विवस्वान सूर्य नारायण यांच्या दर्शनासाठी शनिदेवाची पावलं आज हो इथपर्यंत पडले. पण प्रथमतः पिता श्रीना मानवंदना, प्रथमतः त्यांच्या चरणाचा आशीर्वाद. होय हो, हे माझ्या पितृदेवते,
वा शनिदेव,
ज्यानं स्वतःच्या कीर्तीनं दशो दिशानं डंका वाजविला, जो साऱ्या नभोमंडळाला प्रकाशित करतोय, त्या माझ्या पितृदेवतेला शनीचे लाख लाख प्रणाम, लाख लाख.
कीर्तिमान भव, आयुष्यमान भव, कीर्तिमान भव, कीर्तिमान भव.
हे पितृदेवते, आपला आशीर्वाद प्राप्त झाला. मग निघाला हा शनिदेव या. हा शनिदेव का का मला हार देण्यासाठी तत्पर झाला?
यापूर्वी सुद्धा हे विचार मनात निर्माण झाले होते, पण म्हटलं आज नाही उद्या नाही तुझ्या मतात बदल होईल, परिवर्तन होईल.
हम्म
त्या क्षणाची वाट पाहायला एवढे दिवस वाट पाहावी लागली, पण आता तर असह्य झालाय शनिदेवा.
वाट पाहावी लागली का?
मला एक सांग,
हा
नित्य नेहमी इथे येतोस तू, होय ना?
हम्म हा
इथं जेव्हा येतोस ना तेव्हा तू नमस्कारही करतोस.
हम्म हा
बाळा, तू चुकत नाहीस रे.
मग
पण मला सांग, ज्यांना तू नमस्कार करतोस ते तुझे कोण आहेत
हम्म माझी पितृदेवता.
आणि मी कोण?
काय हा हा प्रश्न आपण मला विचारता आहात, पण या प्रश्नाचं उत्तर मी आपल्याला काय देऊ याचा विचार शनिदेव मला त्या ठिकाणी करता काय?
मी कोण? काही गरज नाही. मी तुला प्रश्न केलाय, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं अशी माझी मुळीच इच्छा नाही.
हम्म मग
पण मी तुझी कोण हे तुला कदाचित सांगायला जड होत असेल. मी तुला जन्माला घातलं नाही, पण तरी सुद्धा नात्यानं तू माझा मुलगा आणि मी तुझी माता, एवढी गोष्ट तरी मान्य आहे तुला?
हे बघा, माझ्या पित्याच्या आपण पत्नी आहात, मान्य आहे, पण जिनं माझं संगोपन केलं, जिनं नऊ मास या शरीराला त्याला आपल्या उदरात ठेविलं, ती हो ती छाया फक्त या शरीराची माता आहे.
हो. अरे
माझ्या मातेचा दर्जा मी दुसऱ्या कुणालाही देऊ इच्छित नाही.
शनिदेवा, अरे या जगात कुणी माता असू देत रे, जन्म देऊ द्या, अगर जन्म दिला नाही तरी सुद्धा ती माताच ठरते.
हम्म है
बाळा, आज समजलं तुझ्या मनात या मातेबद्दल काय विचार आहेत ते. पण बाळा, अरे जन्मदात्री असू दे नाहीतर कर्माची असू दे, शेवटी आई ही आई असते रे. अरे तुझ्या जवळ नित्य निमित्त मी आशयवत नजरेनं पाहत होते, म्हटलं तुला जन्माला घालून आई या संज्ञेला पात्र झाली नाही ते नाही, ते भाग्य माझ्या नशिबी नसेल रे. पण शनिदेवा, जेव्हा माता पित्याला नमस्कार करण्यासाठी जेव्हा येतोस ना, तेव्हा तेव्हा मुलाने नमस्कार केल्यानंतर तो बहुमान मिळावा, बहुमान देशील तू या अपेक्षेने मी पाहत आले.
मुळीच नाही.
पण नाही रे बाळा, नाही, तू तू माझा मुलगा हे नातच तू विसरून गेला आहेस.
ज्या अर्थी आपल्याला मी माझी माता मानत नाही, अगदी त्या अर्थी आपल्याला नमस्कार करावा नाही, हे केव्हाही शक्य नाही.
अरे मानायची इच्छा नसेल नको माणूस, तुझ्या इच्छेसाठी नाही रे वेड्या, माझ्या इच्छेसाठी, या आईच्या हृदयाची सांत्वना करण्यासाठी रे.
मग
तुझ्या जवळ मी अपेक्षेनं पाहते, तुझ्या जवळून आणखी काही नकोय रे. या जगातील मानवांच्या प्रत्येक मुला मुलींच्या माता त्यांची सुद्धा हीच अपेक्षा असेल. नाही दिला असेल कुणी कुणाला जन्माला घातलं नसेल, जन्म दिलाही नसेल. अरे पण रक्ताच्या नात्यापेक्षा या जगात मानलेलं नातं फार मोठं आहे. तू तर तू तर माझ्यासाठी त्याही पेक्षा जवळचा आहे ना,
नाही, मुळीच नाही.
म्हणजे ते सुद्धा शक्य नाही तू.
शनी देवाला स्वतःचा पुत्र तू म्हणतेस,
म्हणजे या आईला आई म्हणण्यासाठी तू
मी तुझा पुत्र नव्हे. वैवस्वत मनु यमधर्म यमुना ही आपली संतान जरूर असतील, पण नाही, शनी आपला पुत्र नाही.
काय ऐकताय तुम्ही?
हा, ऐकलं मी.
मला सांगा, तुम्ही असताना एका मुलाने आईचा केलेला अपमान
नाही मला सहन होणार नाही, सहन होणार.
नाही सहन होणार ना? नाही, हे साफ खोट आहे, हे साफ खोट आहे.
मग ते जर का तुला पाहिजे असेल
शब्दाने शब्द जर खरा असता तर यापूर्वीच तुम्ही विचारून मोकळे झाला असता. अहो, मुलं घडतात नाही तर मोडतात, याला जबाबदार माता पिताच असतात. मला सांगा, पिता की म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळी याने नमस्कार केला, पण आई म्हणून या या पोराने कधी नमस्कार केला नाही, कधी विचारलं नाही तुम्ही.
शनिदेव,
सांगा सांगा, तुम्हाला तुमचा बहुमान मिळतोय, मग एका मुलाने आईचा बहुमान जर दिला तर त्यात कमीपणा वाटेल का?
एक वेळ एक वेळ रागाच्या भरात
विचारा तुम्ही या गोष्टीचा विचारायलाच हवा, नाहीतर ही अशी मुलं वाया जायला वेळ लागणार नाही.
त्याचा जाब मी विचारीन. हे शनी, अरे तू म्हणतोय तू मला जन्म दिला नाही, अरे कर्माची का असे ना, आज जिथं माझी भार्या
हम्म
हम्म,
अर्थात तुझी आई आहे, एक वेळ तिची क्षमा, तिची जर तिचा जर का आशीर्वाद घेतला असेल कुठं बिघडताय का?
मुळीच नाही. स्वतःच्या तत्वाशी एकनिष्ठ राहणारा शनी आहे.
हे शनी
मी केवळ माझ्या मातेच्या चरणाशी नतमस्तक होतो, इतरत्र कुणाच्या नाही.
वेड्या,
हे पितृदेवते
काय ऐकलं ना? ऐकलं
मुळीच नमस्कार करणार नाही.
म्हणजे या मुलाची मी आई
ए
हम्म
नव्हे.
अरे हा नुसता गर्व मनाच्या ठिकाणी धरू नकोस.
काय?
अरे गर्वाना शेवटी आपल्या जीवनाचा ऱ्हास होतो.
हा,
वेड्या, किती झाली तरी माया ममतेची आई, स्त्री ही संगतीची, पत्नी ही धनाची, पण माया ममतेची पादर फोडणारी कोण असेल तर ती आईच असते, हे मात्र विसरू.
कोण कुणाची माता, कोण कुणाचा पुत्र, हे पितृदेवते आपणही जाणतात.
आज
माझी माता ही फक्त छाया आहे.
पण आज जिथे आज तिचा अपमान केला तो सण केव्हाही मला होणार नाही.
काय? हम्म
एक वेळ नव्हे त्रिवार तुला सांगतोय, जर तिथे पाय माग तुझी क्षमा.
मुळीच नाही, नाही, केव्हाही नाही.
आणि
शनिदेवतेचे शब्द हे काया कातळावरची पांढरी रेघ आहे. येईला नमस्कार शनिदेव केव्हाही करणार नाही.
तसा उन्मत्त जर का क्षणी झाला असेल, अरे आम्हा देवतांचा आदर्श इतर प्राणी मात्र घेतात, देवतांची जर का पोराशी उन्मत्तपणानं जर का वागू लागली असेल तर देव म्हणून करण्याचा अधिकार तिथं आम्हाला पोचत नाही.
हम्म
अशा उन्मत्त या शनीला श्वासाला शेवटी घालल्याशिवाय राहणार. आज सुखासुखी तुला या ठिकाणाहून सोडणार नाही याचा विचार कर.
रशी प्रशीजनो.
हे माझ्या पितृदेवते, मी माझ्या निश्चयावरून केव्हाही हलणार नाही. जे मी माझ्या उराशी मारलंय ते तर मी सत्य केल्याशिवाय राहणार नाही.
आणि एकच मी तुला शेवटचं सांगेल आणि जगाला आशीर्वाद देऊन सांगतोय, शनिदेव त्यांच्या जीवनात भरभराट आहे, पण तुझ्या जीवनात हे काय करतोय?
काय ते?
तो आई बापाला विसरला, तो जगाच्या कल्याणाला काय जाणार याचा विचार कर.
हे पितृदेवते, मागील घडलेल्या प्रसंगाचा उलगडा मला करायला लावू नका. मातेच्या सन्मानासाठी या विश्वात जाऊन कोसळ करण्याचं सामर्थ्य शनिदेवतेच्या अंगी होत. मातेवर झालेला प्रत्येक अन्याय पुसून काढण्यासाठी या विश्वाच्या ठिकाणी शनिदेव उभा राहिला. केवळ ही शक्तीची जोखड माझ्यावरती लादण्याचा प्रयत्न पण करू नये अशी सदिच्छा माझी आहे. हे उद्गार मागे घ्या. मी हिला नमस्कार केव्हाही करणार नाही.
मग प्रसंगी या पुत्राला पुत्र सुद्धा म्हणण्याची योग्यता मी तुला जाणत नाही.
काय मग काय करा?
एकच जो समुद्राच्या बोधाने ऐकत नसे ठोसा ठोसा हात न्याय ठोसा करावा लागेल.
हम्म पितृदेवते, या विश्वाला माझा कोप याची जाणीव आहे, पण त्या कोपाची प्रचिती तुम्हाला पुनश्च येऊ नये असं वाटत असेल नका. ही शक्ती माझ्यावर ठेवू नका.
आणि जर का या शक्तीच्या लोकांना तुला मान्यच करावं लागेल, नपेक्षा मुखाच्यानं तुझा पाय धर.
मुळीच नाही.
आणि जर का पाय धरलेला ती तर माझ्या प्रकट तेजाचा प्रभाव तुला दाखवावा लागेल याचा विचार कर.
पण यावेळी नाही यासाठी शनिदेवाला शस्त्रावती घ्यावा लागते.
मग स्वीकार तुला.
आहा, आई बाप दोन्ही मान देवा सम, आई बाप दोन्ही मान देवा सम, दया पायी प्रेम ठेवनिया ठेवनिया, दया पायी प्रेम ठेवनिया ठेवनिया, आई बाप दोन्ही मान देवा सम, आई बाप दोन्ही मान देवा सम, दया पायी प्रेम ठेवनिया. आहा, विद्या शिकवूनी लाविले या मार्गा, विद्या शिकवूनी लाविले या मार्गा, नाही तरी सांगा काय होते, नाही तरी.
सांगा काय होते तया पायी प्रेम घेऊनिया.
पित्याचा बहुमान हा शनिदेव ठेवणार आहे आणि याच्यासाठी पंचबाणाची योजना करून हा शनिदेव आपल्याला नतमस्तक होतोय.
थांब या नात्याला दशबाण योजना करून तुला आशीर्वाद देतोय.
यास आहे.
आहा
हा थांबा पिताश्री, नाही मला सहन श्री मानखंड हा अपमान का वेळोवेळी पदोपदी आमच्या खुदेपणाचे चटके आम्हाला दिले जात आहे.
काय काय मतात परिवर्तन. हम्म हम्म
हे सहन यापुढे मी करणार नाही. नको. या विश्वात सूर्य देवतेचा पुत्र म्हणून हिचा आज्ञांकित राहण्यापेक्षा या सर्वस्वाचा त्याग करून निघाला.
हा
अहो सोडा त्याला,
जाऊ दे, जाऊ दे, अगं जाऊ.
जाऊ द्यात ना. ओ एवढ्याशा गोष्टीसाठी केवढा मोठा त्रागा केला याने.
या ग्रह मालिकेतून
वाटला नव्हता माझ्या इच्छेसाठी एवढा घनघोर निर्णय घेऊन मोकळा होईल.
चिंता करू नको.
अहो त्याला अडवा.
या ग्रह मालिकेत त्याची गणना केली, ती उगाच केली नाही. याच्या मनाला वाटेल आणि बुद्धीला पटेल त्यावेळी हा जाणार.
अहो पण
हा कुठं जाणार? जाऊन कुठेही जाणार नाही. या विश्वात या नवमंडपातच राहणार.
हे बघा, यावर तुम्ही विश्वास ठेवू नका.
अगं काय करणार?
त्याने त्याने प्रतिज्ञा केली ऐकलीत ना?
राग असू दे, राग याचा शांत झाला निमित्ताने येईल तो.
माझ्या इच्छेप्रमाणे वागावं लागतंय म्हणून काय म्हणाला तो?
हम्म तो म्हणाला या
तुम्हा दोघांचाही सहवास सोडून मी निघालो.
आता पुन्हा या विश्वात आम्ही देवतांनी जगाला आदर्श दिलाय. आई बाप हे दैवत आहे आणि आई बापाशिवाय जो कोण आई बापाला चुकला तो आपल्या जीवनात मुकला.
जाऊ द्या हो.
जाऊ दे,
हे बघ, अहो त्या अर्थाने नाही म्हणत मी, माझं विरुद्ध चुकलं,
काय चुकलं
उगाच त्रागा केला.
नाही
आज नाही उद्या नाही कधीतरी त्याने नमस्कार केला असता. बरं नमस्कार केला नाही पण कुठं कमीपणा, तुम्हाला नमस्कार करून जातच होता ना.
अगं हो जाऊ दे.
पण याचा परिणाम म्हणून त्याने प्रतिज्ञा केली, त्या प्रतिज्ञेप्रमाणे तो जर इथं आला नाही आणि समजा
येणार. काय
ग्रहमालेतील इतरत्र ग्रहांप्रमाणे सारे देवतांप्रमाणे त्याच्या माथी सुद्धा कार्य आहे हो. त्यात जर खंड पडला तर दुसऱ्याला कारणीभूत मी ठरणार आहे.
याचा विचार तू करू नको. ग्रहमालिका कशी स्थिर ठेवावी याचा विचार हा सूर्य करणार, पण याला पश्चाताप होईल.
होईल.
आई बाप हेच आपलं दैवत, हे ज्यावेळी त्याला कळेल त्यावेळी तुझे पाय धरील, पुन्हा येईल आत्मविश्वास माझा.
पुन्हा पुन्हा येईल तो माझे पाय धरील. तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून मी क्षणभर शांत बसतोय, पण तसा धरेल का?
चला.